आज आपण पुणे एरियामध्ये आहे. एक सुंदर रिझल्ट आलेला आहे त्यांना. मला काही हिस्ट्री होती, शुगर बीपीचा काही त्रास होता का?
हो सर.
हां, मग आता हे प्रोडक्ट चालू केल्यापासून त्याच्यामध्ये फरक जाणवला?
हो, जाणवला, सर्व पूर्ण फरक जाणवला याचा.
म्हणजे शुगर नॉर्मल आली?
हो.
शुगर नॉर्मल आली आणि बीपी पण नॉर्मल आलाय.
नॉर्मल.
अजून काय काय वाटतं? हलकं वाटतं?
हो, हलकं वाटतं एकदम, असं काही न झाल्यासारखं वाटतं सर.
एकदम फ्रेश, म्हणजे जसं काही काही झालंच नव्हतं मावशीला, आजारीच नव्हत्या त्या.
हो. काहीच नव्हतं झालं. हो.
बरोबर?
हो, असा उत्साह वाटतो समजा सगळ्या गोष्टीचा.
हा, ते मात्र चेहऱ्यावर रोनक आली दिसत
त्यावेळेला जसं काही मरगळल्यासारखं काही नव्हतं वाटत. अगदी 4 वर्ष झालं मी एकदम बोर झाली सर या आजाराला.
बरोबर. बर
वरती हात होत नव्हता, असं होतच नव्हता, असं अजिबात नव्हतं होत.
बर
मग आता वरती व्हायला लागलं. हे म्हणतो की या औषधाने फरक पडला. मला पण लगेच वाटलं ना तेव्हाच, म्हणजे 8-10 दिवस घेतलं मी ते औषध आणि त्याच्यानंतर फरक वाटायला लागला थोडा थोडा.
बरोबर. रिपोर्ट या ठिकाणी फास्टिंग आहे 97 आणि पोस्ट मिल आहे 209. म्हणजे पहिली या रिपोर्टच्या
300 300 राहायचं.
हा हा 300
आधी
हो.
350 पर्यंत जायचं.
300 350 राहायची, आता 209 आहे.
आता
आणि फास्टिंग किती राहायची?
ती
ती 200च्या आसपासच राहायची.
200च्या आसपास, 150 200
150 200 राहायची.
150 200 फास्टिंग.
150 200 असं.
म्हणजे शुगरमध्ये पण आता खूप मोठा फरक आहे. आणि हा रिपोर्ट आता लेटेस्ट आहे, 31/8चा रिपोर्ट आहे.
हो.
एकंदरीत बघा, ही शुगर, बीपी आणि पॅरालिसिस असा कॉम्बिनेशन मध्ये रिझल्ट आला आहे. सर्वात महत्वाचं, उत्साह खूप वाढलेला आहे.
उत्साह वाढला.
आलं काय, असं वाटतं नवजीवन भेटलेलं आहे. ओके, तर नक्कीच Sunedgeचे प्रोडक्ट हे प्रत्येक घरामध्ये अशाच पद्धतीने जर आलं तर त्या घरात दवाखान्यात जायची गरज पडणारच नाही. Thank you.